सुधीर साळवींची ठाकरेंच्या शिवसेनेच्या सचिवपदी नियुक्ती. विधानसभेत साळवींना तिकीट नाकारल्यानं नाराजीची ही चर्चा होती. लोकसभा आणि विधानसभेच्या कामांची दखल घेत साळवींना बढती मिळाली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना भेटण्यासाठी गेलेल्या बच्चू कडूंना पोलिसांनी रस्त्यात अडवलं. पोलिसांनी प्रहारचा ताफा अडवल्यामुळे वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंच्या भेटीसाठी बच्चू कडू. बच्चू कडूंची कोकाटेंशी फोनवर चर्चा. सतरा तारखेला मुंबईत सविस्तर चर्चा करू, कोकाटेंचं कडूंना आश्वासन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंसोबत सतरा एप्रिलला होणाऱ्या बैठकीत सकारात्मक निर्णय न झाल्यास मंत्र्यांच्या गाडीची हवा काढणार, बच्चू कडूंचा इशारा. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गोंदियाच्या आमगाव देवरीत मशाल आंदोलन. विधानसभेचे आमदार संजय पुराम यांच्या घरासमोर मध्यरात्री प्रहार जनशक्तीकडून आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर साताऱ्यातील शिवतीर्थावर काल मध्यरात्री प्रहार संघटनेचं मशाल आंदोलन. पोलिसांनी सर्व आंदोलकांना ताब्यात घेतलं. मोटरसायकलवर येऊन मुलींची छेड काढणारा छत्रपती संभाजीनगरमधील आरोपी ताब्यात. गजानन गडदे असं या आरोपीचं नाव. आरोपी हिंगोलीचा असल्याची माहिती. देशभरात आज हनुमान जयंतीचा उत्साह. हनुमान जयंतीनिमित्त हनुमानाचं जन्मस्थळ असलेल्या नाशिकच्या अंजनेरीमध्ये भाविकांची गर्दी. नाशिकच्या अंजनेरी पर्वतावर मोठ्या उत्साहात हनुमान जन्मोत्सव सोहळा. हनुमंतांचं जन्मस्थान म्हणून अंजनेरी पर्वताची ओळख. पर्वतावर जाण्यासाठी भाविकांनी रात्रीपासूनच केली गर्दी. बुलढाण्याच्या नांदुऱ्यातील एकशे सात फुटी हनुमानाला पहाटे जलाभिषेक. हनुमान जयंतीनिमित्त सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी. परभणी शहरातील विविध हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जन्मोत्सव उत्साह, मोठ्या प्रमाणावर भाविक भक्तांची गर्दी. परभणीतील मोठा मारुती मंदिरासह इतर ठिकाणीही महाप्रसादाचं आयोजन.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.